नमस्कार, मी दीपाली तुमचं खूप खूप स्वागत करते Dinifoodsमध्ये. आज आपण बनवते कैरीचं सरबत. हे खूपच छान आणि युनिक असं आहे. तुम्ही एकदा बनवलं की तुम्ही प्रत्येक उन्हाळ्यामध्ये हे सरबत नक्की नक्की बनवाल. तुम्ही एकदा बनवूनच बघा, तुम्हाला खूप आवडेल. छान चव लागते या सरबताची. आता मार्केटमध्ये चांगल्या क्वालिटीच्या आणि मस्त कैऱ्या मिळतात. छान अशा कैऱ्या घ्यायच्या आहेत, मस्त ज्या केसाळ नसतात अशा कैऱ्या घ्यायच्या आहेत. त्यांना मी अशा चिरा मारून घेतलेल्या आहेत सगळ्या बाजूने आणि त्यांना मस्त कुकरमध्ये 4-5 शिट्ट्या देऊन आपण उकडवून घेणार आहोत. तुम्ही सोलून पण घेऊ शकता सोलणीने, पण मी सोलून घेत नाही, जेणेकरून त्याला गर असतो तो त्याला जास्त निघून जातो, म्हणून सोलून न घेता मी त्याला चिरा पाडलेल्या आहेत, कारण त्या सहजगत्या निघतात. बघा तुम्हाला दिसेल इथे. आता हे मी थंड करून घेते. थंड झाल्यानंतरच आपण ह्याचा गर काढणार आहोत. बघा मस्त सहजगत्या त्याची साल आपली निघते. त्याचा सगळा गर मी काढून घेते. आपल्याला जो सालीला लागलेला गर आहे तो पण सोडायचा नाही, मस्त तो चमच्याने असा खरवडून काढून घ्यायचा आहे. कैरीचं नाव जरी घेतलं तरी मस्त पाणी येतं तोंडात, तर असं मस्त सरबत प्यायला तर केवढं भारी वाटेल. बघा आपला कोळी जी आहे ती सहज निघालेली आहे, एवढी छान ती बॉईल झालेली आहे, व्यवस्थित उकडून झालेली आहे आपल्या ते. बघा सगळा गर व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आणि आता तो आपण मिक्सरमधून काढून घेणार आहोत. कैरी उकडताना जे आपण पाणी घातलं होतं कैरी उकडायला, तेच पाणी आपण इथं वापरणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा पाणी आपण इथं वापरायचं नाही आहे, ते पाणी फेकून द्यायचं, मी ठेवलं होतं. बघा किती स्मूथ आपला कैरी अशी फिरवून झालेली आहे मिक्सरमधून. आता ह्याच्यामध्ये आपण पुदिना घालणार आहोत. इथे मी अख्खा एक गड्डी पुदिना वापरते आहे. स्वच्छ धुवून घ्यायचा आणि नंतर तो आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. छान स्मूथ स्ट्रक्चर येईल इथपर्यंत आपण ते मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. मग आपला एकदम पुदिना मिक्स झालेला कैरीमध्ये असं व्यवस्थित मिक्सरमधून आपण फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये मी 3 वाटी साखर घेतलेली आहे आणि 1.5 वाटी पाणी. हे मेजरमेंट प्रॉपर घ्यायचे आहे, चुकवायचं नाही आहे, जेणेकरून ते एकदम चांगलं तयार होईल. मेजरमेंट चुकलं की पदार्थ थोडासा बिघडतो, त्यामुळे सगळं मोजून मापून घ्यायचं आहे. मीडियम हीटवर आपण साखर विरघळून घेणार आहोत. साखर विरघळल्यानंतर त्याच्यामध्ये पूर्ण गर आपण यात घालणार आहोत आणि तो छान असा शिजवून घ्यायचा आहे ह्याच्यामध्ये साखरेच्या पाकात. छान उकळी आली की नंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा काळं मीठ, 1 चमचा जिरेपूड, अर्धा चमचा काळी मिरी आणि रॉक सॉल्ट किंवा साधं मीठ घातलं तरी चालेल. या सगळ्या गोष्टी खूप छान चव देतात. इथे मी हिरवा कलर वापरते आहे, फूड कलर. हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आणि खूप छान रंग येतो, मुलांना खूप आवडतं आणि प्यायला खूप छान वाटतं, म्हणून मी यात रंग वापरते. एकदा बोटाने चेक करायचे की थोडं चिकट झालं आहे का. तार नाही येऊन द्यायची, थोडंसं हलकंसं जेव्हा चिकट होतं तेव्हा गॅस बंद करायचे. नंतर ह्याच्यामध्ये मी 2 अख्खे लिंबूचा रस घालते. लिंबाच्या रसाने चव पण चांगली येते, पण ते प्रिझर्वेटिव्ह होतं, त्यामुळे आपण हे त्यात वापरणार आहोत. हे थंड करून झाल्यानंतर मी एका काचेच्या बरणीत भरून ठेवते. तुम्ही हे स्टीलच्या डब्यात पण भरून ठेवू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही सरबत बनवलं तर ते सरबत साधारणतः बाहेर 3 महिने आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर 6-7 महिने सहज राहतं. तुम्ही मस्त छान आनंद घेऊ शकता सरबताचा. तुम्ही याला पन्ह पण म्हणू शकता, एक प्रकारे पन्हच आहे हे आपलं. आता तुम्हाला मी सर्व कसं करायचं ते दाखवते. ह्याच्यामध्ये साधारणतः मोठे 2-3 चमचे आपल्याला रस घालायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी मस्त आईस घालते आणि फक्त पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर फक्त हलवून घ्यायचे आणि छानपैकी आपला सरबत तयार झाला आहे. तर तुम्हाला गोड जास्त हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये साखर ॲड करू शकता आणि मस्त असा सरबताचा आनंद तुम्ही 6-7 महिने घेऊ शकता. तर तुम्हाला recipe आवडली असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. परत पुन्हा भेटूयात नवीन recipe सोबत. तोपर्यंत.